इकडे बघ, इकडे बघ. तर मित्रांनो, वाजलेले आहेत साडेचार आणि माझी आई नाशिकला गेली होती मतदान करायला जत्रा हॉटेल आडगावला, आणि आता आम्हाला जायचं आहे नन्हाव्याला मतदान करायला. आमची बहीण पण आली होती, दाजी आले होते वडिलांना भेटायला. तर त्या सगळ्यांना टाटा बाय बाय, चहा पोहे झाले. आता आम्ही निघतोय टू व्हीलरवरती नन्हाव्याला. चला जाऊया, मतदान करूयात छानपैकी. चला तर शेंबे, नन्हावे, पन्हाळे, गंगावे आणि निंबाळे मध्ये विटावे. आता हे बघा, ही आहे प्रीती गुंजाळ, हिचं आणि माझं, माझं म्हणजे चेहरा दाखवत. हे बघा, आता आम्ही दोघं चाललेलो आहोत वोटिंगला. पूर्वा दिदी घरी आहे, तिने कंटाळा केला आणि प्रतीक दादाचा तिकडे सातबारा आहे, त्याच्यामुळे प्रतीक दादा गावाला येतो आहे. तर चला जाऊया, गावकरी, चला जाऊया आपण आता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, गावाकडे मतदान प्रक्रिया कशी असते ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. जवळपास पाच वाजलेले आहेत, सूर्य मावळतीकडे. आता एक तास आपल्या हातात आहे, दहाच मिनिटात आपण शाळेवर पोहोचू आणि मतदानच करू. काय काय आपल्याला काय. मित्रांनो, फायनली आपण ननाव्या गावाजवळ पोहोचलेलो आहोत आणि काळी मांजराने आपल्याला रस्ता क्रॉस केलेला आहे. देखते क्या आहे ते. स्लिप घ्यावं लागेल का? त्या पुतळ्याला शूटमध्ये घे बरं. किती किती ते कीर्ती प्रकाश गुंजाळ पाहतो भाऊ.
गुंजाळ.
हां, माझ्याकडे हे आहे, त्याची यादी टाकली मला सकाळी. नंबर सांगू का तुम्हाला? एक सात सात
नाही, मग तो नंबर आहे ना, तोच सांगायचा ना.
मग तोच सांगा ना.
आधार कार्ड पाठवायचं, मीच पाठवेल तो.
एक सात का?
असं आहे का?
प्रीती प्रकाश प्रकाश आनंदा का?
हां, सात सात सहा एक आहे प्रकाश दादा.
प्रकाश दादा आणि दादा आनंदा.
हां,
हा, मग तेच नंबर सांगायचे राहते.
असं
तेच नंबर ये चिठ्ठीची काय गरज नाही, फक्त नंबर सांगायचे.
असं काही नाही मिळत.
मेन पाहिजे.
डन डन डन, चालेल, thank you. मग काय करणार, पहिल्या दिवसापासून तेच आहे. पण करत राहतो. राहतो मग लांबून बोलू.
ना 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 ना.
ना ना सेकंड कर. इकडे बघ, इकडे बघ. मित्रांनो, योगायोग बघा, आपण चांदवडवरनं मूळ गावी न्हाव्याला मतदान करण्यासाठी आलो आणि तिकडे अपक्ष उमेदवार केदारनाना आहेर आणि सोबतच डॉक्टर आत्माराम कुंभारडे हे सुद्धा मतदान केंद्रांवरती फेरफटका मारायला आले होते की काय परिस्थिती आहे, काही अडचण तर नाही ना. तर अशा परिस्थितीमध्ये आमची नानांसोबत भेट झाली. या महिनाभराच्या प्रचार दौऱ्यामध्ये उमेदवार सगळे व्यस्त होते आणि आपणही थोडं दवाखान्यामुळे अडचणीत होतो. तर असं उमेदवार आपल्याला भेटल्यावरती फार बरं वाटतं. आपण मतदान आपल्या आवडत्या नेत्याला करत असतो, उमेदवाराला करत असतो, तो आपला अधिकार आहे. पण असं उमेदवार आपल्याला भेटल्यावरती खूपच आनंद होतो आणि आमच्या प्रत्येक दादालाही केदारनाथांना भेटून खूप आनंद वाटला. तर अशा पद्धतीने न्हाव्याला आल्याचं सार्थक झालं. तर चला, फायनली आता आपण आलो आहोत मतदान करायला. हा मोबाईल जमा करू आपण तुकाराम भाऊकडं. तुकाराम, एवढा मोबाईल घे, मध्ये बंदी आहे. आता मोबाईल सोडला. आता
बर.
मित्रांनो, मी राहण्यासाठी चांदवडला आहे. मुलांचं शिक्षण आणि माझ्या व्यवसायामुळे आम्ही सर्व परिवार चांदवडला राहतो. आईवडील नाशिकला असतात, त्यांचं मतदान नाशिकला आहे आणि माझं आणि माझ्या पत्नीचं मतदार यादीत नाव आम्ही न्हाव्यात ठेवलेलं आहे. आपल्या मूळ गावी आपलं नाव असणे भविष्यामध्ये ते आपल्या फायद्याचं असतं. तर प्रतीकदादा शूटिंग घेतो आहे आणि गावातली मंडळी त्याचं कौतुक करतायत. माझ्या दोनही मुलांना मूळ गावी बरीच मंडळी नावानिशी ओळखतात, कारण आमचं परिवारासकट न्हाव्याला कायम जाणं येणं असतं. प्रतीकदादा आता बाहेरून शूटिंग घेतो आहे आणि जवळपास वीस एक मिनटं झालेले आहेत, अजून काही माझा नंबर आलेला नाही आहे. तर चला थोडं प्रतीकदादाला आपण आता दिलासा देऊया की आम्ही लवकरच मतदान करून बाहेर येतोय. बहुत टाइम लग रहा है भाऊ, बहुत टाइम. पोलो खाऊंगा. मतदान हे गुप्त राहतं. चौदा आहे.
जवळ करून.
बाकीच्यांच्या नावा गावा माहीत नाही आपल्याला.
हत्तीवाला कोणी? बहुजन समाज पार्टी.
प्रतीकला बाहेर उभं केलंय, आता मोबाईल त्याच्याकडे देणार आहे आपण. हे घे. आता मी मध्ये अडकलो आहे. अशी आहे निवडणूक प्रक्रिया. इथे काहीतरी लागलंय आपल्याला. ओके. काय दाद्या, कुठे आहे तू? नानाला भेटला, नानाला.
काय नाही.
मतदान झालेलं आहे. ओके.
ए, ते चिठ्ठी ना आधार कार्ड आणलं का? थांब बरं का, इकडं चालू मी.
नानाच्या माणसासोबत शूटिंग.
चल, ती चिठ्ठी बिट्टी काढून आणायला लावली वय रे, चिठ्ठी आणून काढ.
फायनली आपलं मतदान झालंय. थोडा वेळ लागला, पंधरा एक मिनटं, पण फायनली मतदान झालेलं आहे. आपलाच माणूस निवडून येणार, गॅरंटी आपल्याला. घासून नाही तर ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. तर मित्रांनो, फायनली पावणे सहा वाजलेले आहेत आणि आपण जोडीने मतदान केलेले आहे मूळ गावी नन्हावे या ठिकाणी. आणि आता चाललेलो आहोत आपण चांदवडकडे. कॅमेरामॅन प्रतीक के साथ गुंजाळ परिवार, चांद नवाब चावडा. मित्रांनो, हे आहे पाथरशेंब आणि सहा वाजायला पाच मिनिटं बाकी आहेत आणि इकडे बऱ्यापैकी एक पंचवीस तीस मतदारांची गर्दी आहे. तर हा व्हिडिओला इकडेच एंड करूया. आता चाललोय आपण चांदवड. थंडी थोडी वाढलेली आहे, थंडी वाजायला लागली आहे आणि अजून आता प्रीतीला स्वयंपाक करायचा आहे, दवाखान्यात बाबांचा डब्बा द्यायचा आहे. तर आता सगळी गडबड आहे आपल्या भोवती. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेवीस तारखेच्या व्हिडिओची वाट बघा. कोण उमेदवार विजयी होतोय त्याचा एक सुंदर व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. फायनली मतदान झालेलं आहे आणि आपण आता चांदवडला पोहोचलेलो आहोत. तर जाऊया घराकडे.